हॅलो नमस्कार मित्रा हो, बेस ना सगळी मजेत ना? तर मित्रा हो, काय सध्या काय कामधाम काय चालला आहे? काहीतरी काम बीम चालला ना तुमचा जिकडं तिकडं? पण सध्या जिकडं तिकडं कॉमेंट्री जिकडं तिकडं सगळीकडं ऐकायला येते. आता सध्या क्रिकेट चालू आहे ना, जोरात क्रिकेट, जिकडं तिकडं जाम क्रिकेट. म्हणजे पोस्या इतकी होडी खेळायला जाते काय सांगाच नको असा. पण आता कसं आहे, पोरांची शेवटी आवड आहे, प्रत्येकाची कला आहे. मला कशी जे व्हिडिओ बनवायची कला आहे तशी प्रत्येकाची वेगवेगळी कला आहे. ती कलेमध्ये आपले जरा की एकदम आपले फ्री राहतो, जरा मन आपला फ्री राहतं आणि एकदम मस्त जरा तंदुरुस्त राहतो, जरा हॅपी हॅपी राहतो. म्हणजे बाकीच्या टेन्शन बिन्शन राहतं ना, त्या मस्तपैकी आपला निघून जातं आणि मस्त आपले काहीतरी आपले खेळाबिळामध्ये आपले एखादी कला राह किंवा याच्यात सगळेत आपले भुलून जातो, जरा मस्त राहतो. ते एक ही चांगली सवय आहे. पण तेच बरोबर तुम्हाला सांगतो, आपला काम पण काम काम बीम करा काहीतरी, त्याच्याबरोबर आपला उद्योग जोडधंदा शिक्षण पण चालू ठेवा आणि हे पण सगळा करा. कारण की तुम्हाला गोष्ट सांगतो, नंतर जर तुमची ज जापर्यंत आपली वय आहे तापर्यंत तुम्ही खेळसाल, जापर्यंत आपल्या आईवडिलांचा आपले घरच्यांचा आपल्याला सपोर्ट आहे, आधार आहे, तोपर्यंत हे आपला सगळा चालेल. नाही तर मग पुढं फार आपला हाल होतील. तुम्हाला काय सांगतो, आता सध्या अशी गोष्ट झाली ना, काय शिक्षणाला फार महत्त्व आलं आहे. तेचबरोबर तुम्हाला सांगतो, नोकरी धंदा काहीतरी पाहायचं मित्र हो. आता तर सध्या असा चालला आहे काय, नोकरी जर नाही राहिली ना तर अरे लग्नाला पोरगी पण नाही कोणी दे, सगळी अवस्था फार बेकार. आणि जिकडं तिकडं आता पैशाचा व्यवहार, पैशाला एवढा महत्त्व आला काय सांगाच नको असा. आता तुम्ही सांगसाल मी मला हे आवडतं ते आवडतं ते ह्या तर तुम्ही करसालच, पण त्याच्यातच सगळी तुम्ही जर त्याच्यातच सगळी बुडून रसाल तर तुम्हाचा पुढं फार वाईट हाल होणार आहेत. त्याच्यामुळं सांगतो मित्रा हो, तुम जो वेळ आहे ना ते वेळाला जरा किंमत द्या. कारण की तुम्ही प्रत्येक जणांनी तुम्ही ऐकेल हवा काय, प्रत्येकजण सांगतो काय time is a money, time is a money. तर ह्या टाईमला तुम्हाला कधी कळल, जा तुमच्यावर सगळा भार, कुटुंबाचा भार, सगळे घरच्यांचा सगळा मग लोड पडेल ना, तर हा तुम्हाला समजेल. त्याच्यामुळं टायमाला जरा महत्त्व द्या जरा. आणि काहीतरी आता वेळ आहे ना तावच काहीतरी का क्रिकेट क्रिकेट सध्या आता क्रिकेटचं उदाहरण देतो, क्रिकेट सांगा दुसऱ्या गोष्टी सांगा, तर जेथे तुमची कला आहे ना त्याच्यात चांगला बेस्ट परफॉर्मन्स काहीतरी द्यायचा प्रयत्न करा, जेणेकरून तुम्हाला पुढची संधी भेटेल, संधी भेटेल, तुम्ही पुढं भविष्यात त्याचे आधारे काहीतरी तुम्हाला करता येईल, दोन पैसे येतील, असं पण काही करा. दुसरी जर तुम्हाला कला असेल का, आता तो माझी कशी बाकी मी पण करतो, बाकी गाणी लिहितो, सिंगिंग करतो, त्याच्यामधून आपल्याला काहीतरी उदरनिर्वाहाचा असा साधन होईल, असा मार्ग तयार होईल, तर असा पण तुम्ही काहीतरी करा. आणि नंतर तुमचा जीवन ना थोडासा म्हणजे तुम्ही जीवनाकडे जरा लक्ष द्या, कारण की आपले जोपर्यंत सध्या प्रवासात आहो ना तोपर्यंत आपल्याला काही समजणार नाही. आणि नंतर जहा मग गाडी थांबते, जहा डिझेल संपतो ना, आता आपल्याला समजत आहे आता डिझेल घ्यायला पैसे लागतील, पेट्रोल घ्यायला पैसे लागतील, तर अशी गोष्ट आहे. तर बस एवढाच मला सांगायचा होता. तर चला, बेस्ट ऑफ लक तुमच्या लाईफसाठी, तुमच्या करिअरसाठी. जरा क <laughs> माइंडवर जरा फोकस करा, जरा लक्ष द्या, आजूबाजूला पहा जरा काय कुठं चाललं आहे, परिस्थिती कुठं, इवन हवेत उडतं काय, इवन आता रस्त्याला चालायला लागला आहे, ह्या जरा जरा निरीक्षण करा. चला बाय बाय, काळजी घ्या.